ते पूर्णपणे आता वाढीव सेवा शुल्क मला वाटतं साडेतीन चारशे कोटीचं बर्डन, तीनशे चौऱ्याहत्तर कोटीचं बर्डन शासनावर येत आहे. ते त्या ठिकाणी म्हाडाला पैसे दिले जाणार आहेत आणि अशा प्रकारचे क्रांतिकारी सर्वसामान्यांसाठी निर्णय, कारण नोटीस आली की त्या ठिकाणी मध्यमवर्गीय माणूस घाबरायचा, दीड दोन लाख त्याच्यासाठी मोठी रक्कम होती आणि तो आज निर्णय गृहनिर्माण मंत्र्यांनी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आदेशाने त्या ठिकाणी जाहीर केला. मी राज्य सरकारचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. छप्पन वसाहतीमध्ये राहणाऱ्या लाखो रहिवाशांच्या वतीनं मी सरकारला धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारे गृहनिर्माणमध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य लोकांच्या पाठीशी या ठिकाणी सरकार आहे, त्यांनी राहावं ही या ठिकाणी मी प्रार्थना करतो. कंपल्सरी नाही हे पहिल्यापासून मला जरा आपल्याला विनंती आहे, कोणाचा तरी टार्गेट, कोणाचा तरी अजेंडा हे मुंबई बँकेने काही केलेलं नाही. राज्य सरकारचा हाऊसिंग सहकारी संस्थांनी त्या ठिकाणी खातं जिल्हा मध्यवर्ती बँकेत निवडावं अशा प्रकारचा निर्णय काँग्रेस सरकारनं घेतलेला आहे. अगोदरपासून गेली पंधरा वीस वर्ष आहे, तो राबवावा म्हणून त्या कायद्याच्या आधारे आम्ही विनंती पत्र दिलं. मुंबई बँके कायदा बनवत नाही, कायद्याने त्यांना त्या ठिकाणी कोणाला सांगत नाही. त्याच्यामुळे मला वाटतं प्रश्न विचारताना पण ती माहिती घेऊन विचारलं तर मला वाटतं शेवटी आपण आमचा आरसा आहात, आपल्या माध्यमातून बाहेर जातात. अशा प्रकारची कुठलीही सक्ती नाही. कायद्यानुसार त्या ठिकाणी सहकारी गृहनिर्माणी संस्थेने अकाउंट उघडावा असा तो कायदा आहे, त्यानुसार त्यांनी उघडावं, ही काय जोर जबरदस्ती नाही. ते आता परवानगी देणाऱ्यांना विचारा. एका बाजूला सहकार वाढावा अशा प्रकारची भूमिका घेतो आणि जर जिल्हा मध्यवर्ती बँकांना दिले तर पोटात दुखायचं काय कारण आहे? नॅशनलाइज बँका कोण आपल्या जावंही लागतात का ज्यांची बाजू आपण घ्यायला? जर उत्तम बँका असतील, सक्षम बँका असतील तर आपण सपोर्ट केला पाहिजे ना. एकीकडे सांगायचं सहकाराचा maharashtra आणि सहकारात पैसे ठेवले बँकेत की त्या ठिकाणी पोटदुखी व्हायची, मला वाटतं हे बरोबर नाही. एक लक्षात ठेवा, जेव्हा म-, मुस्लिम लोकांच्या ज्या मशिदी असतात, ज्या ज्या धर्माची प्रार्थना स्थळं आहेत तिथे त्या त्या धर्माच्या त्या लोकांना त्या ठिकाणी चॅरिटीतनं मदत करत असतात. आणि मग जर अशा प्रकारची विश्व हिंदू परिषदेने भूमिका घेतली असेल तर ती स्वागतार्ह आहे. हिंदू मंदिरं असतील त्यांच्या दानपेटीत जर पैसे आले तर त्या ठिकाणी काय मुस्लिम लोक येऊन त्या दानपेटीत भरघोस मदत करणार आहेत का? मग जे मंदिर आहे, जो समाज आहे, त्या समाजाच्या उन्नतीसाठी जर त्याचा उपयोग झाला तर मला वाटतं त्याचं स्वागतच केलं पाहिजे. प्रत्येक समाज, प्रत्येक धर्म अशा प्रकारे आपल्या आपल्या लोकांच्या उन्नतीसाठी, विकासासाठी काम करत असतो.
आपकी जिंदगी की ऊंची उड़ान अब उड़ान लैंड डेवलपर्स एंड बिल्डर्स के साथ, क्योंकि उड़ान लैंड डेवलपर्स एंड बिल्डर्स आपके लिए लेके आए हैं मौजा साली गोदनी में N A T P layout, Gadchiroli और गोंदिया समृद्धि हाईवे से महज पाँच सौ मीटर की दूरी पर, Vanjari medical engineering college layout से पाँच सौ मीटर की दूरी पर, साथ ही Nagpur हुडकेश्वर से चंद्रपुर ताड़ोबा हाईवे रोड पर। Project by Anand Homes, Udaan land developers and builders, सही राह उड़ान की। तो आज ही आइए और अपने सपनों के प्लॉट कम से कम दाम में पाए, वो भी बैंक लोन के साथ। हमारा पता प्लॉट नंबर सोलह, शिवांगी नगर, हुडकेश्वर रोड, Nagpur. संपर्क करें nine eight six zero two nine eight zero five six और eight zero double five three nine six one nine zero.
इस शादी सीजन पर सचिन लाइफस्टाइल आपके लिए लेकर आया है शादी के लिए कपड़ों की भरपूर variety, wedding collection, kids collection, ladies wear, gents wear. नई वैरायटी पर पाए पंद्रह प्रतिशत तक का डिस्काउंट। तो हो जाइए तैयार इस शादी सीजन के लिए सचिन लाइफस्टाइल के साथ। और अब हमारी शाखा उपलब्ध है सचिन एंटरप्राइजेस, रामेश्वरी, Nagpur. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोड़ी रोड, रामनगर, Nagpur.